जन्ममृत्यूची नोंद न करणाऱ्या तुडाजा ग्रामपंचायत ग्रामसेवकावर होणार कारवाई, बिरसा फायटरच्या निवेदनाची दखल. मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे गटविकास अधिकारी तळोदा यांना निर्देश. बिलीचापडा येथील व्यक्तीची ग्रामपंचायत तुडाजा येथे जन्ममृत्यूची नोंद केली जात नाही, नोंद करावी व नोंद करणाऱ्या ग्रामसेवकाला सेवेतून काढून टाकण्याची कारवाई करावी या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून सावंतकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले. निवेदनाची दखल घेत सावंतकुमार यांनी तळोदाचे गटविकास अधिकाऱ्यांना लगेच फोन लावला व निवेदनावर तातडीने कारवाई करण्याचे तोंडी निर्देश दिले होते. पुन्हा बिलीचापडा गावातील लोकांची ही तक्रार माझ्याकडे येता कामा नये असे सुनावले. निवेदन देताना बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, बोंडा पटले, किसन वसावे, दिनेश वडवी, हाना पटले, सुनील वसावे, जयसिंग वडवी, माधव वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बिलीचापडा येथील व्यक्तींची जन्म मृत्यू नोंद ग्रामपंचायत तुडाजा येथे केली जात नाही, ही अत्यंत दुर्दैव बाब आहे. बिलीचापडा हे गाव ग्रामपंचायत तुडाजा अंतर्गत येते. या गावात सन 1984 पासून लोक राहत आहेत. या गावात एकूण 55 कुटुंब राहत असून एकूण लोकसंख्या 250 आहे. या गावातील व्यक्तींची जन्ममृत्यूची नोंद ग्रामपंचायत तुडाजा येथे केली जात नसल्याची येथील ग्रामस्थांची तक्रार आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही बिलीचापडासारख्या गावातील व्यक्तींची जन्ममृत्यूची नोंद केली जात नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. ग्रामपंचायतमध्ये जन्ममृत्यूची नोंद करण्यात येत नसल्यामुळे येथील रहिवाशांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्रही मिळत नाहीत. त्यामुळे येथील लोकांना अनेक सरकारी योजनापासून वंचित राहावे लागते. तसेच बालकांनाही शिक्षण घेण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होतात. शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. म्हणून बिलीचापडा येथील व्यक्तींची ग्रामपंचायत तुडाजा येथे दप्तरी नोंद करण्यात यावी व नोंद न करणाऱ्या संबंधित ग्रामसेवकाला सेवेतून काढून टाकण्यात यावे. तसेच गटविकास अधिकारी तळोदा यांनीही लक्ष न घातल्याप्रकरणी त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून प्रशासनाला देण्यात आला आहे. SATPUDA NEWS VAHINI, Taloda.
तळोदा तालुक्यातील बिली चापडा या गावातील व्यक्तींची तुळाजा ग्रामपंचायतमध्ये साधी जन्म मृत्यूची नोंद केली जात नाही. ही जन्म मृत्यूची नोंद करायला पाहिजे आणि जो कोण ग्रामसेवक जन्म मृत्यूची नोंद करत नाही त्याला सेवेतून काढून टाका या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे दिलेलं आहे. तळोदा तालुक्यामध्ये बिली चापडा हे गाव आहे. या गावामध्ये जवळजवळ 60 पेक्षा अधिक कुटुंब राहतं, 300 पेक्षा अधिक लोक या गावामध्ये राहत आहेत. गेल्या 40 वर्षापासून या गावामध्ये कोण बाळ जन्माला आलं तरी त्याची नोंद केली जात नाही, कोण मेलं तरी त्याची नोंद केली जात नाही. या गावामध्ये एका राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली येथील ग्रामसेवक या लोकांची नोंद करत नाही. म्हणजे भारताच्या नकाशावरती ही लोक कुठंच दिसत नाही. नुसतं वोटिंगसाठी या लोकांचा वापर केला जातो. या लोकांची जन्ममृत्यूची नोंद होत नसल्यामुळे अनेक शासकीय योजनांपासून ही लोक वंचित आहेत. या गावातील मुलांना सुद्धा शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं, कारण की त्यांची जन्माचीच नोंद होत नाही, त्यामुळे शिक्षणापासून सुद्धा ही लोक वंचित आहेत. म्हणून याबाबत त्वरित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी याबाबत दखल घेतलेली आहे. त्यांनी गटविकास अधिकारी तळोदा यांना निर्देश दिलेले आहेत आणि याबाबत त्वरित कारवाई करण्यात यावी आणि या लोकांची जन्ममृत्यूची नोंद व्हावी व जे कोण नोंद करत नाही त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे 15 ऑगस्टला जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.